दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते पूर्णतः खराब झाले आहेत. पायी देखील चालता येत नाही. त्र्यंबक तालुक्यात मागील महिन्यात रस्ता ओलांडताना एकाचा पाण्यात पडून मृत्यू झाला, तर दुसरीकडे इगतपुरी तालुक्यातील वैतरणा नदीवर अत्यंत मोडकळीस आलेल्या पुलावरून प्रवास करावा लागतोय. तो पूल कोणत्याही क्षणी पडू शकतो अशी स्थिती निर्माण झाली आहे. वैतरणा ते देवगाव जाणाऱ्या रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत, त्यात पायी देखील चालता येत नाही. दापुरे ते जोशी कंपनी या रस्त्याची पूर्ण चाळण झाली आहे. तर त्र्यंबक तालुक्यातील सापगाव ते कळमुस्ते या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करून अपूर्ण अवस्थेत आहे. या सर्व रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी व ज्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे टाके हर्ष येथील संपत शंकर घोटे या व्यक्तीचा पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला त्या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. या कारणाने एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आले होते. त्यावेळी आपल्या विभागाने लेखी आश्वासन दिले होते, मात्र त्यानंतरही रस्त्यातील खड्डे अद्यापही बुजवले नाहीत. बांधकाम विभाग हे पूर्णपणे मृत अवस्थेमध्ये आहे. म्हणून एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर श्राद्ध घालून पिंडदान करीत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कार्यकारी अभियंता यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, Nashik.